नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. महागाई भत्ता 50% झाल्यानंतर आता हे 3 भत्ते पण वाढवले, शासन निर्णय जारी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. गेल्या महिन्यात अर्थातच मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्रातील मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला. निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी डीए वाढ लागू केली. महागाई भत्त्यात 4 टक्क्याची वाढ करण्यात आली आहे. 46 टक्क्यावरून महागाई भत्ता 50% एवढा करण्यात आला, म्हणजेच यामध्ये 4 टक्क्याची वाढ झालेली आहे. विशेष म्हणजे ही महागाई भत्ता वाढ जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आली. याचा रोख लाभ मात्र मार्च महिन्याच्या पगारासोबत दिला गेला. मार्च महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील मिळाली. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक मोठे अपडेट समोर आलेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% झाल्यामुळे मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदान देखील वाढवण्यात आले आहे. कार्मिक मंत्रालयाने याबाबतचा आदेश निर्गमित केलेला आहे. सदर शासन आदेशानुसार मुलांचा शिक्षण भत्ता म्हणून प्रति महिना 2812.5 रुपये आणि वसतिगृह अनुदान 8437.5 रुपये प्रति महिना दिला जाणार आहे. विशेष म्हणजे हा बदल 1 जानेवारी 2024 पासून लागू राहणार आहे. म्हणजे सुधारित झालेला मुलांचा शिक्षण भत्ता आणि सुधारित वसतिगृह अनुदानाची रक्कम हे जानेवारी 2024 पासून लागू राहणार आहे. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदान 2018 मध्ये जारी झालेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करून सुधारित केले आहे. या मार्गदर्शक सूचनांमध्ये असे म्हटले गेले आहे की जेव्हा महागाई भत्ता 50% पोहोचेल तेव्हा मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदान 25% वाढवले पाहिजे. यानुसार कार्मिक मंत्रालयाने आदेश निर्गमित करत मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदान वाढवले आहे. एवढेच नाही तर महागाई भत्ता 50% झाला असल्याने घर भाडे भत्ता देखील वाढवण्यात आला आहे. घर भाडे भत्ता हा एक्स, वाय आणि झेड कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे 30%, 20% आणि 10% असा दिला जाणार आहे. धन्यवाद.